भारताच्या बधीर नेमबाजांनी डेफ ऑलिम्पिक्समध्ये पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे. धनुष श्रीकांत आणि माहित सांधूनं दहा मीटर एअर रायफल मिश्र गट स्पर्धेत कोरियाच्या जोडीचा पराभव करून सुवर्णपदक पटकावलं. याच प्रकारात मोहम्मद वानिया आणि कोमल वाघमारेंनीही दमदार कामगिरी करत कांस्यपदक जिंकत भारताच्या पदकांमध्ये भर घातली. धनुष श्रीकांत आणि माहित सांधू यांनी सहाशे तीस पूर्णांक आठ गुणांची कमालीची कामगिरी करत कोरियाच्या जोडीच्या सहाशे अठ्ठावीस पूर्णांक नऊ गुणांना मागे टाकत नवीन डेफ क्वालिफिकेशन विश्वविक्रम देखील नोंदवला आहे. ग्रेटर नोएडा इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध फायनल्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताची दमदार कामगिरी सुरू आहे. महिलांच्या मुष्टियुद्ध स्पर्धेत परवीन हुडानं साठ किलो, मीनाक्षी हुडानं अठ्ठेचाळीस किलो आणि प्रीती पवारनं चौपन्न किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत धडक मारली. याबरोबरच उपांत्य फेरीत अरुंधती चौधरीनं महिलांच्या सत्तर किलो वजनी गटात उपांत्य जर्मनीच्या लिओनी मुल्लरचा पराभव करत, तर नुपूर शोराणनं महिलांच्या एक्याऐंशी किलो वजनी गटात युक्रेनच्या मार्लियाचा पाच शून्य अशा मोठ्या फरकानं पराभव करत अंतिम फेरी गाठली आहे. यावेळी महिलांच्या गटात स्वीटी बुरा आणि पुरुषांच्या गटात नवीन कुमारनं भारतासाठी कांस्य पदक जिंकलं आहे. भारताची विजयी घोडदौड कायम असून अभिनाश जामवालनं पुरुषांच्या पासष्ट किलो वजनी गटात विजय मिळवत अंतिम फेरी गाठली आहे. हवामान. राज्यातील अनेक भागांमध्ये किमान